नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरची लोकप्रिय मालिका लवकरच बंद होणार आहे. या मालिकेतील मुख्य नायिकेने याबद्दल सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत माहिती दिलेली आहे. अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आलेली नवरी मिळे हिटलरला ही मालिका लवकरच निरोप घेणार असल्याचं सांगण्यात येतंय. मार्च महिन्यात या मालिकेला वर्ष पूर्ण झालं. मात्र मालिकेची बदललेली वेळ आणि त्याचा मालिकेचा टी आर पीवर झालेला परिणाम यामुळे ही मालिका निरोप घेणार असल्याचं बोललं जातंय. मालिकेतील एजे आणि लीलाची जोडी प्रेक्षकांची प्रचंड आवडती आहे. मात्र आता मालिका संपणार असं म्हटलं जातंय. त्यात मालिकेची मुख्य नायिका लीला म्हणजेच अभिनेत्री वल्लरी विराज हिने इंस्टाग्रामवर एक स्टोरी शेअर करत सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. वल्लरीने शेअर केलेल्या स्टोरीमध्ये तिने सकाळी नाश्ता करताना आम्ही सगळ्यात जास्त काय मिस करू यावर गप्पा मारतो असं लिहिलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे वल्लरीने नवरी मिळे हिटलरला ही मालिका संपणार असल्याची हिंट दिली आहे का अशा चर्चा रंगल्या आहेत. वल्लरीने त्यानंतरही काही स्टोरी शेअर करत आपल्या सहकलाकारांसोबतचे फोटो शेअर केले आहेत. सध्या नवरी मिळे हिटलरला या मालिकेत ट्विस्ट आलं असून काही दिवसांपूर्वीच एजेची पहिली बायको अंतराची मालिकेत एंट्री झालेली पाहायला मिळाली. त्यामुळे मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार अशी चर्चा सध्या रंगलेली पाहायला भेटत आहे.